आताची ब्रेकिंग बातमी हाती येते. इगतपुरी तालुक्यातील साकूर फाटा येथे आदिवासी बांधवांचे सरकारच्या विरोधात जाहीर निषेध आणि रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. आदिवासी आरक्षणात घुसखोरी तसेच पेसा भरती अशा विविध मागण्यांसाठी मोठ्या संख्येनं आदिवासी समाज रस्त्यावर उतरलाय. आमचे प्रतिनिधी शांताराम भांगे यांनी या ठिकाणाहून आढावा घेतलाय, पाहूयात.
MH मराठीमध्ये आपलं सरचं स्वागत करतो. आता मी सध्या सिन्नर गोटी फाट्यावर साकूर फाटा येथे आलेलो आहे. आज सकल आदिवासी समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन चा इशारा दिलेला आहे. तरी आज अखिल भारतीय आदिवासी विकासच्या माध्यमातून हा रास्ता आंदोलन करण्यात आला आहे. तरी आपल्यासोबत आमडेवाडीचे सरपंच मोहन पूजा आहे. आपण समाजासाठी काय काय सांगू शकतो?
आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही धनगरांना 100% आरक्षण द्या, पण आमच्या ताटातलं कसं काय आम्ही देऊ? मी तर पहिल्यांदा हे मिद्दे सरकार न म्हणता हे भारकाव सरकार आहे. स्वतःचे पोट भरण्यासाठी म्हणजे स्वतःला निवडून येण्यासाठी या समाजाला तोंडाशी धरा, त्या समाजाला तोंडाशी धरा आणि सर्व समाजाला फसवून याच्यात त्याच्यातमध्ये टाकून यांचं काहीतरी षडयंत्र आहे. यांना असं वाटत असेल की आम्ही यांना लॉलीपॉप देऊ, पण एवढं सोपं नाही. हा आदिवासी समाज आहे, जर रस्त्यावर जर उतरला तर मगाशी पण आमच्या प्रकाश आप्पांनी सांगितलं की आम्ही तीर कामटे चालवायला विसरलो नाही, म्हणजे वाघ म्हातारा झाला म्हणून काय शिकार करायचं विसरलेलो नाही. मी या सरकारला एकच विनंती करतो की कुठल्याही प्रकारे आमच्या आरक्षणाला गालबोट न लागता तुम्ही त्यांना आरक्षण द्या, नाहीतर आम्ही आज फक्त एक ट्रेलर आहे, जर काय विषय जर झाला तर पूर्ण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाही, एवढी आमची इच्छा आहे.
आदिवासी एकजुटीचा.
आज आम्ही या मिंदे सरकारला एवढं सांगू इच्छितो की आदिवासी समाजावर अन्याय करू नये. आदिवासी समाजाचा अस्मिताचा प्रश्न आहे. आज आदिवासी समाज रस्त्यावर उतरलेला आहे. वेळेस जर या आदिवासीचं समस्या मांडली नाही, आज पेसा भरती आहे, पेसा भरती त्वरित केली गेली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की 15 दिवसात पेसा भरती करू, परंतु तिच्याही कुठल्या प्रकारची अंमलबजावणी झाली नाही आणि धनगर समाजाला आरक्षण देऊ असं वक्तव्य व्यक्त केलं, त्याचा मी जाहीर निषेध करतो. आदिवासी समाजाचं आरक्षण हे कोणाला देता येत नाही. आदिवासी समाजाची जी नियमावली ती पूर्ण करावं लागते आणि ती धनगर समाज करू शकत नाही. हे पूर्ण हे झालेलं आहे, सिद्ध झालेलं आहे. तरी पण तुम्ही मताच्या राजकारणासाठी या मिंदे सरकारने धनगर बांधवांना फसवणूक केलेली आहे आणि आदिवासी समाजामध्ये पुरा दोष निर्माण करून या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये मणिपूर सारखी घटना घडायची विचार या मिंदे सरकारच्या मनात आहे. जर मणिपूरमध्ये जी घटना घडली तीच महाराष्ट्रात घडवायची आहे का? आज आदिवासी समाज एकजुटीने ओटलेला आहे आणि आदिवासी एकजुटीचा जो तुम्ही जर या गोष्टीचा जर विचार नाही केला तर वेळेस आम्ही या मिंदे सरकारला, या फसवणीस सरकारला, या अजित पवार आणि फडणवीस सरकारला आम्ही वेळेस आणि यांना वेळेस मातीच गाडू, एवढंच बोलतो. जय आदिवासी.
MH मराठीसाठी प्रतिनिधी शांताराम भांगे, साकूर फाटा, इगतपुरी.